कर्णाची आत्मा पांडवांना भेटण्यासाठी का आली होती? मृत्यूनंतर एका दिवसासाठी कर्ण जिवंत झाला. महारथी कर्ण पांडवांचा भाऊ होता, पण तरीही तो पांडवांचा द्वेष करत असे. दुर्योधनची साथ देत कुरुक्षेत्र युद्धामध्ये कर्ण अर्जुनच्या हातून मारला गेला. पण तुम्हाला हे माहीत आहे का, मृत्यूनंतर कर्णाची आत्मा पांडवांना भेटण्यासाठी आली होती. का आली होती कर्णाची आत्मा पांडवांना भेटण्यासाठी? पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. महाभारत काळामध्ये एकापेक्षा एक शक्तिशाली योद्धा होते. कर्ण, भीष्म यासारखे योद्धा तर पांडव सेनेला हरवण्याची ताकद ठेवत होते, पण धर्माची साथ न देण्यामुळे या सगळ्यांचा मृत्यू झाला. पण असे काय झाले की कर्ण, भीष्म यांच्याबरोबरच आणखीही काही मृत्यू पावलेल्या योद्ध्यांना पांडवांना भेटायला यावं लागलं. ही गोष्ट महाभारत युद्धानंतर सोळा वर्षांनंतरची आहे, जेव्हा गांधारी, कुंती आणि धृतराष्ट्र संन्यास घेऊन वनामध्ये होते. पण पांडवांना त्यांची माता कुंतीची जास्त काळजी असे, त्यामुळे पांडव कुंतीला भेटायला जातात. जेव्हा पांडव कुंतीला भेटायला जातात तेव्हा महर्षी वेदव्यास काही मुनींबरोबर तेथे पोहोचतात. पांडव, राजा धृतराष्ट्र, महर्षी वेदव्यास, कुंती, सुभद्रा, गांधारी आणि द्रौपदी दिव्य कथांवर चर्चा करत असतात. तेव्हा महर्षी वेदव्यास धृतराष्ट्राला म्हणतात, महाराज, तुमच्या मनामध्ये जे काही आहे ते मी ओळखतो. तुम्ही नेहमी तुमच्या मृत्यू पावलेल्या मुलांच्या दुःखामध्ये बुडालेले असता. महाराज, गांधारी, कुंती आणि द्रौपदी यांच्या मनामध्ये नेहमी दुःख असते हे सुद्धा मला माहीत आहे. भगवान श्रीकृष्ण यांची बहीण सुभद्रा तिचा मुलगा अभिमन्यूच्या मृत्यूमुळे तिच्या मनात असलेले दुःख मला माहीत आहे. मी तुमचा त्रास दूर करण्यासाठी इथे आलो आहे. सांगा मला, मी तुम्हाला कोणतं वरदान देऊ? वेदव्यास ऋषींचा बोलणं ऐकून धृतराष्ट्रने कुरुक्षेत्र युद्धाविषयी सांगितलं की कसं दुर्योधनच्या मूर्खपणामुळे सगळे योद्धा मारले गेले. दुसऱ्या देशातील राजा जे दुर्योधनची मदत करण्यासाठी आले होते ते सुद्धा मृत्यू पावले. धृतराष्ट्राचं सगळं बोलणं ऐकून तिथे बसलेल्या सगळ्यांना मृत्यू पावलेल्या लोकांच्या आठवणीने दुःख होऊ लागलं. हे सगळं बोलणं ऐकून माता गांधारी महर्षी वेदव्यास ऋषी यांना म्हणते, मुनिवर, माझ्या मुलांचा मृत्यू होऊन सोळा वर्ष झाले, पण अजूनही राजा धृतराष्ट्र त्यांच्या दुःखामध्ये विलाप करतात. तुम्ही तर तुमच्या तपोबलाने दुसऱ्या सृष्टीचे निर्माण सुद्धा करू शकता.
मग एकदा राजा धृतराष्ट्राला त्यांच्या मुलांना भेटवणं किती मोठी गोष्ट आहे. द्रौपदी मला सगळ्यात अधिक प्रिय आहे. त्या बिचारीचे भाऊ, मुलं सगळे मारले गेले, त्यामुळे ती नेहमी दुःखी राहते. श्रीकृष्णांची बहीण सुभद्रा तिचा मुलगा अभिमन्यूच्या मृत्यूमुळे दुःखी राहते. जेव्हा गांधारीने असं म्हटलं तेव्हा कुंतीला तिचा महातेजस्वी मुलगा कर्णाची आठवण आली. जेव्हा महर्षी वेदव्यासांनी कुंतीला पाहिले तेव्हा कुंतीला विचारले, हे देवी, तुम्ही कोणत्या दुःखामध्ये आहे? काही सांगायची इच्छा असेल तर सांगा. कुंतीने वेदव्यास ऋषींना प्रणाम केला आणि त्यांना कर्णाच्या त्यागाबद्दल सांगितले की कसे कुंतीने एका नवजात बालकाला नदीमध्ये प्रवाहित केले होते आणि त्याला नियतीच्या भरवशावर सोडले होते. तो परत आल्यानंतर सुद्धा कुंतीने त्याचा स्वीकार केला नाही. सुत पुत्र असल्यामुळे त्याला सगळ्यांनी केलेला अपमान सहन करावा लागला. सगळ्यांचे बोलणे ऐकून वेदव्यास म्हणाले, आज सगळं जग माझ्या तपोबलाला पाहिल. गांधारी, आज रात्री तुम्ही तुमची मुलं, भाऊ आणि त्यांच्या मित्रांना पाहताल. कुंती कर्णाला, सुभद्रा अभिमन्यूला आणि द्रौपदी तिच्या पाचही मुलांना पाहिल. महर्षी वेदव्यास यांचं बोलणं ऐकून सगळेजण खूप आनंदी झाले. जेव्हा रात्र होऊ लागली तेव्हा सगळे वेदव्यास ऋषींनी सांगितल्याप्रमाणे नदी किनारी आले. त्यानंतर वेदव्यासांनी पाण्यामध्ये प्रवेश करून कौरव आणि पांडव पक्षातील मृत्यू पावलेल्या योद्ध्यांचे आवाहन केले. तेव्हा भीष्म पितामह, द्रोणाचार्य तसेच इतर राजा आपल्या सेनेसह प्रकट झाले आणि सेनेसहित पाण्यातून बाहेर आले. मुलं आणि सैनिकांबरोबर विराट आणि द्रुपद पाण्यातून बाहेर आले. द्रौपदीचे पाचही मुलं, अभिमन्यू आणि घटोत्कच हे सगळे पाण्यामध्ये प्रकट झाले. कर्ण, दुर्योधन, शकुनी तसेच धृतराष्ट्राची मुलं दुःशासन, दुर्योधन पाण्यातून बाहेर आले. भूरिश्रवा, शलशल्य तसेच कर्णाचा मुलगा वृषसेन सुद्धा पाण्यातून बाहेर आले. दुर्योधनचा मुलगा लक्ष्मण, त्यानंतर राजा बली, सोमदत्त आणि चेकितान तसेच दुसरे क्षत्रिय सगळे चमकणारे शरीर धारण करून पाण्यातून बाहेर आले. पांडव त्यांचा भाऊ कर्णाला पाहून खूप रडले, कारण जेव्हा कर्ण जिवंत होता पांडवांनी कधीही त्याचा सन्मान केला नाही. पण काही काळानंतर त्याचं दुःख दूर झालं.
त्यानंतर सगळे पांडव कर्णाला प्रसन्नतेने भेटले आणि त्याला मोठ्या भावाचे प्रेम दिले. त्यानंतर ते अभिमन्यू आणि द्रौपदीच्या पाचही मुलांना पाहून खूप आनंदी झाले. सगळे योद्धा एकमेकांना भेटून खूप आनंदी झाले. अशा प्रकारे वेदव्यास यांच्या कृपेमुळे सगळ्यांनी आपल्या रागाला विसरून शत्रुभाव सोडून आनंद साजरा केला. असे वाटत होते जसे त्यांच्यामध्ये कोणतीही दुश्मनी नाही. कौरव आणि पांडव आपली दुश्मनी विसरून कुरुवंशाच्या दोन हातांप्रमाणे दिसत होते. वेदव्यास यांच्या तपोबलाची शक्ती पाहून सगळे खूप आनंदी झाले की त्यांनी अशा लोकांना भेटण्याची संधी मिळाली ज्यांना युद्धामुळे गमावले होते. अशा प्रकारे सगळे मृत्यू पावलेले योद्धा एक रात्र बरोबर राहिल्यानंतर सकाळी तिथून निघून गेले. त्या योद्ध्यांना भेटून सगळे खूप आनंदी झाले, पण त्यांच्या जाण्यानंतर सगळ्यांना वाटू लागले की कुरुक्षेत्र युद्धाने त्यांचा सगळ्यांचा सगळा आनंद हिसकावून घेतला. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.